नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. Lok Sabha निवडणुकीत महाविकास आघाडीला अतिशय चांगलं यश मिळालं आणि महायुतीला अपयश मिळालं. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये आनंदाचं वातावरण आहे. विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत. आता फक्त राज्यारोहण होणं बाकी आहे. फक्त लोकांच्या समोर आम्ही जायचं आहे आणि त्यांना फक्त आवाहन करायचं आहे की आम्हाला मतदान करा. एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना निरोप द्या, इतकं फक्त लोकांना सांगायचं आहे. या मनस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे लोक आहेत. आता महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवारची राष्ट्रवादी आणि काँग्रेस. आता यात कायमच आपण पाहतो, जुन्या काळात एसटीने प्रवास करत असताना एसटी लागली, कारण गर्दी भरपूर असायची, खिडकीतून लोक रुमाल टाकून जागा धरायचे आणि मग मध्ये गेल्यानंतर ही जागा माझी आहे, ती जागा माझी आहे असे भांडणं व्हायचे. बघा, राऊत जे आहेत ना, संजय राऊत, हे अतिशय हुशार आहेत. अजून विधानसभा निवडणुकीची घोषणा व्हायची आहे तोपर्यंत ते काय म्हणाले की एकदम पहिला आपला रुमाल टाकून ठेवला उद्धव ठाकरेचा मुख्यमंत्रीपदाचा. बिन चेहऱ्याची निवडणूक लढवता कामा नये, लोकांच्या समोर चेहरा जायला हवा मुख्यमंत्रीपदाचा आणि उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील. जसं एसटीत रुमाल टाकून एकदा आपलं आरक्षण केलं की जसं काही ते 1 रुपया देऊन आरक्षण केल्याच्या वरची एकूण माझी त्या जागेवरची मालकी आहे असं सांगितलं जायचं. आणि राऊतांनी ती धडपड केली आहे. राऊत हे बोलल्या बोलल्या तातडीने रोहित पवार असं म्हणाले की मुख्यमंत्री पद हे महत्त्वाचं नाही, तिकडे काय महत्त्वाचं आहे, राज्यात सत्ता येणं महत्त्वाचं आहे. पवार साहेब राऊतांशी बोलतील, ते उद्धव ठाकरेशी बोलतील, निर्णय होईल. विजय वडेट्टीवार असं म्हणाले की मुळात कोण काय म्हणते याला महत्त्वच नाही, सर्वांची एकत्र बैठक होईल आणि त्या बैठकीत जो निर्णय होईल तो सर्वांना मान्य करावा लागेल. आता झालंय कसं, राऊतांची धडपड अशी चालू आहे की आपण एकदा रुमाल टाकला की जागा आपली आरक्षित होईल. अहो, मागच्या वेळा झालं काय होतं, सर्वाधिक जागा शिवसेनेच्या होत्या आणि त्यामुळं स्वाभाविकपणे त्यांना बोलावून घेऊन मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. आता सर्वात कमी जागा शिवसेनेच्या आहेत, आता सर्वात कमी जागा शिवसेनेच्या असताना शिवसेनेला मुख्यमंत्रीपद देईल कोण, कशासाठी देईल? निवडणूक झाल्यानंतर जागा किती येतील त्याच्यावर ठरेल ना. आत्ताच चेहरा उद्धव ठाकरेचा असं कोण निर्णय करेल? काय होतं, मागच्या वेळेला लोकसभेला केवळ काँग्रेसला एक जागा होती, त्यामुळे काँग्रेसला बोलता येत नव्हतं. आता काँग्रेसच्या 13 जागा आहेत. हे सर्वात मोठा पक्ष हा काँग्रेस आहे. म्हणजे खरे दावेदार हे काँग्रेसची मंडळी आहेत, पण ते बिचारे पडती भूमिका घेत आहेत, कारण सगळ्यांना एकत्र करून राज्यात सत्ता आणावी हा त्यांचा हेतू आहे. तर संजय राऊतांची खेळी वेगळीच आहे. सत्ता तर येणारच आहे, पण मुख्यमंत्रीपदही मला मिळालं पाहिजे. जसं त्यांनी सांगलीमध्ये केलं. सांगलीत किती घाई केली उमेदवारीची, झालं काय, अनामत रक्कम जप्त झाली आणि काँग्रेसनी बंडखोरी केलेला उमेदवार तिकडे निवडून आला. जर खरंच काँग्रेसला त्यावेळेला जर उमेदवारी दिली असती, काँग्रेसकडे जागा सोडली असती, तर किती मतांनी विशाल पाटील निवडून आले असते. पण धडपड आणि गडबड करण्यामध्ये संजय राऊत हे फार आग्रही आहेत आणि उद्धव ठाकरे न बोलून शहाणे आहेत. ते काहीच बोलत नाहीत, तेच आपली काडी लावून देतात. संजय राऊत बोलले की हे आपलं गप्प बसतात, त्याच्यावरती काही प्रतिक्रिया देत नाहीत. खरं म्हणजे उद्धव ठाकरेंनी काय म्हणायला पाहिजे, प्रगल्भता दाखवली पाहिजे. संजय राऊत काही म्हणत, सर्वांनी मिळून आम्ही ठरवू आणि नंतर निर्णय होईल. पण घाई झाली आहे ना. परस्पर जर समजू कुणी नाव घेत असेल आणि त्यातून आपलं नाव चर्चेत राहणार असेल आणि आपला काळ कसा सुवर्ण काळ होता याची आठवण लोकाला येणार असेल तर काय बिघडलं असं कदाचित त्यांना वाटत असावं. पण लोक हे इतके वेडे नाही आहेत. त्यातही लोकसभेला यश मिळालं म्हणजे आता विधानसभेला 100% यश मिळेलच याची खात्री देता येत नाही. ठीक आहे, संकेत आहेत नक्कीच, पण कधी काय होईल सांगता येत नाही. कारण इकडेही काही कच्च्या गुरुचे चेले नाहीत. केंद्रात सरकार आहे, राज्यातल्या सरकारमध्ये काही नव्या खेळी करतील. आत्ताच्या अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीचे निर्णय घेतलेत त्याचेही काही लाभ होऊ शकतात. पण आत्तापासनं जी कुरघोडी एकमेकावरती सुरू आहे ती मात्र अतिशय उत्तम खेळी आहे. संजय राऊतांच्या या खेळीकडे काँग्रेस आणि शरद पवार कसं पाहतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.